जायचं त्याला पैशाचं कमीच नाही राहणार. एखाद्याला काल भैरव स्वप्नात आला की त्याचे विघ्न नाश होणार अशी स्वप्न आहे. एखाद्याला तोडकं मंदिर फुटकं मंदिर आलं, अचानक कळस पडलेलं समजायचं त्याच्या पाठीमागे काहीतरी धोका आहे, अशी स्वप्न असतात. पण कुठं सांगत बसू 5-10 मिनिटात तुम्हाला एवढं काही. आणि म्हणून काही गोष्टी ऐका जरा. त्या म्हणजे पुण्यांती राज्य, काहीतरी खूप पुण्य असेल तर आपल्याला राज्य मिळतं, चांगलं चांगलं सुख मिळतं, किंवा आपण अनुष्ठानाला येऊन बसतो, हे पुण्य आहे, एवढंच सांगतो. ज्यावेळेस ते एका फार मोठे संत होते, झोपडीत राहत होते. झोपडीत राहत असताना त्या संतांना एक देवी प्रसन्न झाली, तुम्ही फार पुण्य केलं, मी तुमच्यावर. ते संत सांगितलं मला झाडाखाली राहू दे, मला काहीच गरज नाही, मला बरं आहे मी इथं. नाही म्हणे, तुला जे केलं उलटं जरी केलं तरी तुझं पुण्य आहे, जोपर्यंत पुण्याचा नाश होणार नाही ते चांगलंच होणार आहे. आणि तो गेला, एका राज्यामध्ये प्रवेश झाला. राज्यात प्रवेश झाल्यानंतर त्यांनी सांगितलं जर देवी आपल्याला प्रसन्न आहे आणि उलटं जरी केलं तर चांगलं होणार आहे. त्यांनी राजाने पाहिलं तेजपुंज महात्मा समोर आला आणि ते राजाने असं नतमस्तक करायला गेला आणि राजा येणार. देवीने सांगितलं तू पुण्य असलं ना तर तुझं डबल चांगलं होणार. त्या टोपातून हळूच एक नाग बाहेर आला. त्यांनी सांगितलं बरं झालं टोप फेकला, लात मारली म्हणून आमचा राजा वाचला, नाहीतर आमचा राजा मेला असता, पुण्य होतं. दुसरी गोष्ट अशी झाली की त्यांनी परत त्याला इतका मान मिळाला, कोणी सेवा करू लागले, आमचा राजा तुझ्यामुळं वाचला, आमचा राजा तुझ्यामुळं वाचला, आमचा राजा तुझ्यामुळं वाचला. सगळेजण एवढे खुश झाले, एवढे खुश झाले, राजा आमचा तुझ्यामुळं वाचला. कोणी लगेच हातपाय, कोणी काय करतं, कोणी काय खायला आणतं, कोणी काय खायला आणतं, सगळे आयुष. दुसऱ्या दिवशी त्याला वाटलं काही हरकत नाही. रात्रीचं झालं, रात्रीचा 11-12 वाजून दिले आणि जिथं राजा राणी निवास करतात त्या महालात आतमध्ये शिरला. आतमध्ये लोक ते सगळे घाबरू लागले, अरे राजा एकांतात हा आतमध्ये चालला कुठं हा महाराज. त्यांनी गेलं आणि राजाच्या सनकन कानामाग मारली. त्यांनी सांगितलं त्या देवीने सांगितलं तू उलट जरी केलं पुण्य आहे तोपर्यंत तुझं चांगलंच होणार. त्यांनी मारली कानामाग, दोघांच्या दोन मारले आणि जोरात असा हात वाढला, ते जागा झाल्यावर फरफटीत बाहेर घेऊन आला. आता तरी त्याला वाटलं आपल्याला आता उलट केलं आता नक्की काहीतरी होणार, परंतु त्यांनी राजा आणि राणी बाहेर काढली. बाहेर निघताच वरून छेद पडलं. त्यांनी सांगितलं राजे साहेब बरं झालं राजे साहेबाला बाहेर ओढीत आणलं, नाहीतर दोन कानामागं मारलं तेही चांगलं झालं, नसतं तुम्ही ओढीत आणलं तर राजा मरून गेला असता. परत त्याचं स्वागत सुरू झालं. लक्षात घ्या, पुण्य होतं, अनुष्ठानाचं पुण्य किती महत्वाचं आहे. जनार्दन स्वामींच्या समाधीवर येण्यासाठी जन्मजन्मीचं पुण्य लागतं.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, देवा या विठ्ठली कृपा केली, देवाया विठ्ठली कृपा केली, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
हो, म्हणून जल.